मित्रो नमस्कार. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. या एपिसोडमध्ये त्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण यातल्या प्रत्येक प्रकरणाच्या मागे, घटनेच्या मागे या उत्तरातल्या महापुरुषाचा हात होता की नव्हता, किंबहुना या घटना घडल्या त्या घडत असताना त्याचं एक्झिक्युशन करून घेण्याचं काम किंवा त्यासाठी मदत करण्याचं काम कोणी केलं होतं हे देखील सांगणार आहोत. प्रश्न असा आहे, मी पुढे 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 ज्या घटनांचा उल्लेख करणार आहे त्या त्यावेळेस मुंबईचे पोलीस आयुक्त कोण होते हे तुम्हाला आठवतंय का? हा प्रश्न आहे माझा. disha salian चा मृत्यू केव्हा झाला? उत्तर आहे 8 जून 2020. सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू कधी झाला? उत्तर आहे 14 जून 2020. अँटिलिया प्रकरणाचा भंडाफोड जो झाला आहे तो कधी झाला? मनसुख हिरेनच्या हत्येचं प्रकरण तुम्हाला माहीत असेलच, त्याचा मृतदेह त्या रेतीबंदरमधून कधी बाहेर काढला? पोलिसांनी बार मालकांकडून 100 कोटी रुपये दर महिना खंडणी वसूल केल्याचा आरोप होत असताना हे जे काही सगळं घडत होतं मुंबईत, तेव्हा त्या कालावधीत मुंबईचा पोलीस कमिशनर कोण होता? गंमत म्हणजे हे सर्व धक्कादायक गुन्हे त्या 2 वर्षाच्या शॉर्ट स्पॅनमध्ये घडलेले आहेत आणि या सगळ्या गुन्ह्यांचा तपास कोणत्या पद्धतीनं केला गेला होता याचा जरा विचार करा. पोलीस एकदा तरी योग्य ट्रॅकवर आहेत असं वाटलं का आपल्याला? जे जे लोक यात पकडले गेलेत ते देवाच्या कृपेनं किंवा योगायोगानं पकडले गेलेत. त्यांची शंभरी भरली होती म्हणून इकडून तिकडून फिरून ते अलगद जाळ्यात सापडलेत. sachin wazeला ज्या पद्धतीनं बळीचा बकरा बनवला गेला आहे या सगळ्या ह्याच्यात, तो कोणाला वाचवण्यासाठी? त्याही आधी उबाठा सेना पक्षप्रमुख आणि तत्कालीन CM Uddhavji ठाकरेंच्या आग्रहानेच या sachin wazeचं निलंबन रद्द करून त्याला पुन्हा सरकारी सेवेत बहाल करून घेतलं गेलं. त्याचं स्पष्टीकरण कोणाकडे मागायचं आपण? वाझे हा काय सुपरमॅन होता का? पोलिसी भाषेत म्हणायचं सुपर कॉप होता का, की ज्याच्याशिवाय mumbai police सक्षमतेनं काम करू शकत नव्हतं? त्याला घेणं गरजेचं होतं. त्याला जी स्पेशल ऑफिसरची पोस्ट दिली गेली होती ती सुद्धा घटनाबाह्य कायद्याला धरून नव्हती. सुशांत सिंगचं खून प्रकरण असो वा ते लावून धरणाऱ्या अर्णब गोस्वामीला त्याच्या घरात त्याचं बकोट धरून उचलून आणणं असो, वाझेची उपस्थिती तिथं अनिवार्य होती. या वाझेचा इमिजिएट बॉस कोण होता? पुढे यातलं एकही प्रकरण नीटसं चालवलं गेलं नाही, त्यांचा तपास पूर्णपणे लटकवला गेला.
ही प्रकरणं हळूहळू थंड बस्त्यात गेली आणि यातले महत्त्वाचे गुन्हेगार जामिनावर देखील सुटलेत. रिया चक्रवर्ती या सुशांतच्या प्रेयसीचा रोल फार महत्त्वाचा दिसत होता सगळ्या सुशांतच्या खुनाच्या मामल्यात, पण तिला सोडवण्यासाठी AUT नावाचा कोणी नेता धावून आला होता. मग राजदीप सरदेसाई सकट अनेक मोठ्या पत्रकारांनी तिच्या मुलाखती घेऊन तिला इनोसंट प्रूव्ह करण्याचे प्रयत्न केले होते. दिशाच्या पोस्टमॉर्टेम रिपोर्टसोबत छेडछाड झाली असं म्हटलं जातंय, पण दिशाच्या पोस्टमॉर्टेमचा खरा रिपोर्ट हा काही पोलीस अधिकाऱ्यांकरवी लीक झालाय, जो बहुधा राणेसाहेबांकडे, नारायण राणेसाहेबांकडे, आणि ज्यात स्पष्ट उल्लेख आहेत की तिच्या प्रायव्हेट पार्ट्सवर जखमा होत्या, जे आपण राणेंच्याच पत्रकार परिषदेतून अनेकदा ऐकलंय. मग दुसरा फर्जी PM report बनवला कोणी? इथंही वाजे होता का? बरं, हे सारं घडलं जे जगासमोर आलं आणि महाविकास आघाडी ते ठाकरे पितापुत्र असा यांचा खरा चेहरा जगासमोर आला. त्या कालावधीत मुंबईच्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी कोणाच्या हातात होती? एक निरीक्षण मांडतोय, तुम्ही विचार करा. एका विशिष्ट पोलीस आयुक्तांच्या कार्यकाळात हा प्रकार घडला. कोण आहे ते महाभाग? हे तेच पोलीस आयुक्त आहेत जे आता निवृत्त झालेले आहेत आणि सध्या ते काय करतायत तर ते मुंबईतल्या लीलावती रुग्णालयाचे कार्यकारी संचालक आहेत. होय, तेच लीलावती जिथं लायन हार्टेड बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानला त्याच्यावर झालेल्या, त्याच्या घरात चोरी करण्यासाठी शिरलेल्या चोरानं चाकूने वार केलेल्या जखमांमुळे अलीकडेच दाखल करण्यात आलं होतं. जिथं गडबड घोटाळा तिथं हा पोलीस आयुक्त. असं नाही वाटत तुम्हाला? कारण या हाय प्रोफाईल चाकू हल्ला प्रकरणाच्या खोडसाळ तपासाबाबत चर्चेत असलेले जे काही वाद आहेत आपल्या सर्वांना माहिती आहेत ते. खरंच हा हल्ला झाला होता का यावरून देखील शंका उपस्थित केल्या जात आहेत. 90% लोकांना याची खात्री पटलेली आहे की सैफवरचा हल्ला म्हणजे बनाव होता. स्पाईनला दुखापत वगैरे हे सगळं झूट आहे. कुठेतरी पाणी नक्कीच मुरतंय, त्याच्या स्पायनल कॉर्डमधून निघालेलं पाणी नाही. पण या सगळ्या नाटकात किंवा नौटंकीत महत्त्वाचा रोल हा लीलावती हॉस्पिटलच्या प्रशासनाचा होता. डॉक्टर्सपासून ऑपरेशन थिएटरचे कर्मचारी, सर्जन, वॉर्डबॉय, हेल्पर, मदतनीस मामा असतात ते स्ट्रेचरवाले, हा सगळा स्टाफ एकटा सैफ किंवा करीना गेला बाजार खान फॅमिली कसा काय बरं मॅनेज करणार? एखादा डॉक्टर खोटं बोलायला तयार होईल 2-5 लाख दिले तर, पण बाकीच्यांना मॅनेज करायला हॉस्पिटलचा मेन बॉसच लागणार ना. आणि आपण आता ज्या निवृत्त पोलीस आयुक्तांबद्दल बोलतोय तेच आताचे लीलावतीचे कार्यकारी संचालक आहेत, ज्यांनी मनसुख हिरेनपासून disha salian, सुशांत सिंग ते 100 कोटींच्या खंडणीचा खेळ मॅनेज केलाय. त्या माणसाला लीलावतीचा स्टाफ मॅनेज करायला कितीसा वेळ लागणार आहे? मित्रो, पुन्हा तोच प्रश्न विचारतोय, कोण आहेत हे महाभाग? या निवृत्त पोलीस आयुक्तांचं नाव जोडलं गेल्यावर mumbai police जे जे काही तपास करत असतात ते सगळे क्रिटिकल गुन्हे, त्या क्रिटिकल गुन्ह्यांचे तपास कसे काय बरं भरकटत जातात? हा अनाकलनीय योगायोग म्हणायचा का आपण? एवढं सगळं उघड झाल्यानंतर त्या पोलीस कमिशनरचं नाव सांगायला पाहिजे का आता तुम्हाला? तुम्ही ओळखलं असेल. Yes, you are right, तुम्ही बरोबर ओळखलंय. त्या व्यक्तीचं नाव आहे paramveer singh.